महाराष्ट्र काँग्रेस कमिटी प्रदेश सरचिटणीस तथा नांदेड जिल्हा परिषद समाज कल्याणचे माजी सभापती भीमशक्ती सामाजिक संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश दिनेश यशवंतराव निखाते यांचा वाढदिवस मोठ्या हर्ष उल्लासाने साजरा करण्यात आला महाराष्ट्र काँग्रेस कमिटी प्रदेश सरचिटणीस तथा भीमशक्ती सामाजिक संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस डॉक्टर दिनेश निखाते यांच्या वाढदिवसानिमित्त हनुमान येथील सुमन मुलीचे बालग्रह येथे भीमशक्ती तथा माजी नगरसेवक सुरेश हटकर व वतीने अन्नदान करण्यात आले व तसेच नेरली कुंठधाम येथे संजय भीमशक्ती शहर जिल्हा अध्यक्ष नांदेड व मित्रपरिवाराच्या वतीने अन्नदान वाटप करून मोठ्या हर्ष उल्लासात वाढदिवस साजरा करण्यात आला त्यावेळी माजी नगरसेवक रमेश गोडबोले भीमशक्ती जिल्हाध्यक्ष संजय कुटेकर भरगदे संतोष नरवाडे प्राध्यापक प्रबुद्ध चित्ते धर्मवीर वाघमारे राहुल कोल्हे अरविंद हटकर चेतन भुजबळ अनिकेत लोणे प्रकाश टिंगोले रवी चिखलीकर कुणाल भुजबळ संतोष सोनकांबळे भास्कर गजबारे विठ्ठल कदम विशाल झोंधळे महेंद्र नरवाडे इत्यादींची उपस्थिती होती आज या ठिकाणी आमचे मित्र डॉक्टर दिनेश निकाते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस क का कमिटीचे सरचिटणीस यांचा वाढदिवस या ठिकाणी एक विविध उपक्रमाद्वारे या ठिकाणी नांदेड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आहे त्याचाच एक भाग म्हणून आज सुमन बालग्रहामध्ये या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम ठेवला होता त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी सर्व काँग्रेस क का पक्षाचे कार्यकर्ते त्याचप्रमाणे भीमशक्ती संघटनेचे आणि आमचे मित्र आ, सुरेश हाटकर यांनी हा या ठिकाणी वाढदिवसाचं आयोजन केलं त्याबद्दल त्यांचंही या ठिकाणी अभिनंदन करतो आणि वाढदिवसानिमित्त डॉक्टर दिनेश निकाते यांना पुढील जीवनासाठी शुभेच्छा नेरली या ठिकाणी देखील अन्नदान या त्यानंतर नेरली या ठिकाणीसुद्धा अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आज आमच्या नांदेड जिल्ह्याचे युवकांचे मार्गदर्शक महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे नवनिर्वाचित सरचिटणीस आणि आमच्या नांदेड जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती आमचे मित्र एक मार्गदर्शक म्हणून पण आम्ही त्यांना पाहतो कारण की वय लहान असलं तरी पण त्यांचं मार्गदर्शक महत्त्वाचं आहे असे डॉक्टर दिनेश साहेब यांचा वाढदिवस आज आम्ही नांदेड शहरामध्ये खूप उत्साहामध्ये आम्ही साजरा करत आहोत आज सुमन बालगृहामध्ये अन्नदान केलेलं आहे आणि या ठिकाणाहून आम्ही आता निर्लिक कृष्णधाम या ठिकाणी जाणार आहोत आणि डॉक्टर साहेबांचं सा जे कार्य आहे महाराष्ट्रभर त्यांना त्यांनी काम केलेलं आहे आणि या जे काही काँग्रेस कमिटी मध्ये त्यांचं जे दबदबा आहे ते दबदबा असाच आणखीन मोठा हो आणि आमच्या नांदेड जिल्ह्याला एक मोठं असं नेतृत्व त्यांच्या माध्यमातून मिळो आमच्या भीमशक्ती सामाजिक संघटनेकडून आणि काँग्रेस पक्षाकडून मी डॉक्टर साहेबांना वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा देतो आपलं आयुष्य आपल्याला उदंड आयुष्य असं मिळो आणि बुद्ध भगवान भगवान गौतम बुद्ध परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आपल्यातून आणखीन खूप मोठे हो हेच मी त्यांना शुभेच्छा देतो आज आमचे मित्र छोटे बंधू आदरणीय डॉक्टर द दिनेश निकाते यांचा वाढदिवस आपण ह्या ठिकाणी निर्ली कुष्ठधाम ह्या ठिकाणी मतिमंद विद्यालय व कुष्ठधाम ह्या ठिकाणी साजरा केलेला के के आहे हा वाढदिवस साजरा करण्याचा एकमेव उद्देश असा आहे की स कारण वाढदिवस हा खूप मोठ्या प्रमाणावर कुठेही साजरा केला जातो परंतु अशा ठिकाणी आपण जर वाढदिवस साजरा केला तर त्या त्या ठिकाणी समाजच काहीतरी आपण देणे आहो हे या उद्देशाने आपण ह्या ठिकाणी वाढदिवस साजरा केलेला आहे आणि या याचबरोबर आत्ताच थोड्या वेळापूर्वी म्हणजे सुमन बालगृह ह्या ठिकाणीसुद्धा म्हणजे अतिउत्साह हा वाढदिवस साजरा केलेला आहे अशा वेगवेगळ्या उपक्रमांनी डॉक्टर दिखाते यांचा वाढदिवस आम्ही आज दिवसभरामध्ये साजरा करत आहोत आणि या वाढदिवसानिमित्त सग सर्व संघटना पक्ष काँग्रेस पक्ष असेल इतर कोणतेही पक्ष असतील त्यांनी सर्वांनी भरभरून साहेबांना शुभेच्छा दिलेल्या आहेत पक्ष कुठलाही जरी असला तरी त्या पक्षाला विसरून ह्या ठिकाणी सर्व जनता साहेबाच्या पाठीशी राहून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी ह्या ठिकाणी आलेले आहेत त्यामुळे सर्वांचे ह्या ठिकाणी मी आभार मानतो आणि दोनशे दिवस शुभेच्छा आणि ह्या ठिकाणी आपण सर्व आहात त्याबद्दल त्यांचे आभार आणि भीमशक्ती सामाजिक संघटनेकडून काँग्रेस पक्ष नांदेड जिल्ह्याकडून मी डॉक्टर निखाते साहेबांना या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा देतो जय भीम बुद्ध जय भारत डॉक्टर दिनेश निखाती साहेब म्हणजे एक युवकांना जे सम म्हणजे आमचे डॉक्टर साहेब आणि आज डॉक्टर साहेबांना मी म्हणलं होतं की डॉक्टरसाहेब आपण करून माझा अतिदृष्टी झाल्यामुळे डॉक्टर साहेबांनी कधीही म्हणले नाही की माझा वाढदिवस आज करायचा फक्त हे मित्रांपोटी आज हे वाढदिवस आणि इतले गोरगरीब जे असतील त्यांना एक अन्नदान या रूपाने यांनी या वाढदिवस साजरा केला त्याबद्दल मी आयोजक मला इथं बोललेले होतं आयोजकांचे आणि डॉक्टर साहेबांना वाढदिवसाचे माझ्याकडून माझ्या परिवार परिवाराकडून आणि सगळ्या मित्रपरिवाराकडून शुभेच्छा पुढील वाटचालीत त्यांच्या हार्दिक शुभेच्छा पुढील वाटचाली तर एकदम चांगलं जावं आणि एकदम बढिया जावं ही तथाकथा त्यांनी प्रार्थना महादेवाची कृपा करून यांच्यावर सगळं काही आशीर्वाद राहावं यापुढे असंच अन्नदान यापुढे असंच सगळ्या गोष्टी यांच्या हातात जडो एवढीच प्रार्थना करतो तरी वाढदिवस हार्दिक शुभेच्छा साहेबांना